नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. उन्हाळा आला की आपल्या घरी, प्रत्येकाच्या घरी थंड पेय बनवले जाते. सरबत, ज्यूस, ताक, लस्सी वगैरे बनवले जाते. तर हा उन्हाळा आपल्या सुसह्य करण्यासाठी तसेच उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी पुदिना कोथिंबीरयुक्त मसाला ताक कसे बनवतात ते आज आपण पाहणार आहोत. थंडगार पुदिना आणि कोथिंबीरयुक्त मसाला ताक बनवण्यासाठी मी ह्यामध्ये दही घेतलेलं आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे, काळं मीठ, जिरे पावडर, आपलं साधं मीठ, लसूण, हिंग, एक मिरची, कोथिंबीर, पुदिना, आलं हे सर्व मी मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेते आणि ह्या दह्याचा आपण ताक करून घेऊयात. ह्या दहीमध्ये मी एक वाटी दही घेतलं होतं, त्या दह्याच्या तिप्पट पाणी घालायचं आहे. 3 वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे चांगलं घोटून घेते. दही चांगलं घोटून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण पुदिना, कोथिंबीर हा मसाला वाटून घेतलेला आहे, त्यामध्ये घालायचा आहे. ह्याला फोडणी वगैरे काय द्यायचं नाही, डायरेक्ट आपण यामध्ये घालायचं आहे. ह्या ताकामध्ये मी आपण वाटलेला मसाला घातलेला आहे. हे सर्व घालून हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि हे आता एका ग्लासमध्ये सर्व करते मी. थंडगार पुदिना कोथिंबीरयुक्त मसाला ताक तयार झालेला आहे. ते मी ग्लासमध्ये काढून घेतलेलं आहे. हे ताक करण्यासाठी मी माठातील पाणी वापरलेलं आहे. नेहमी फ्रीजमधील पाणी वापरण्यापेक्षा नेहमी माठातील पाणी वापरलेलं चांगलं असतं. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.